Hello friends, welcome to Avani's गजाली. खूप दिवसांनी आपण भेटतोय, तर खूप दिवसांनी व्लॉग करताना मला पण खूप छान वाटतंय. फायनली वेळ मिळाला आम्हाला व्लॉग स्टार्ट करायला, कारण हा व्लॉग होणारच होता. हा स्पेशल व्लॉग आहे. अवनी, अस्मी आणि विवानचं rakshabandhan आहे. सगळ्यांचं सेलिब्रेशन एकत्रच आहे, rakshabandhan एकत्रच साजरा करणार आहोत. पण यावर्षीचं rakshabandhan थोडंसं स्पेशल आहे. अवनी अस्मीसाठी आमचा छोटासा कृष्ण आला आहे यावर्षी, तर त्यांचं पण rakshabandhan होणार आहे. ते उद्या करणार आहे आणि बाकीच्यांचं पण rakshabandhan आहे, पण ते भांडुपला करणार आहोत आम्ही. तर उद्या भांडुपला जायची गडबड आहे. मला वाटतं विवान उठलाय, भेटूया आपण दोन मिनिटांनी. रात्रीचे वाजले आहेत पावणे दोन आणि आमची आता मेहंदी काढून संपली आहे. माझा आवाज हळू येत असेल कारण आमचा विवान बाबू झोपलाय आणि बहीण मेहंदी काढत होती, मेहंदी काढून घेत होती. बघू मेहंदी तुझी. कुठे जायची तयारी आहे?
या हे बघ, ती भांडुपला राखी बांधायची.
भांडुपला. आणि विवान आता फाईव्ह मंथ्स क्रॉस, अजून ताईचे दात नाही आली आहेत. हा ताई?
काय माहीत.
<laughs> तर आम्ही छानशी मेहंदी काढली आहे, दाखवतो आम्ही.
तर मित्रांनो, ही आधी काढली हा, ती सुकून झालेली आहे, सुकून झालेली आहे.
तर हा एक हात आहे, सुकून असं पडलं याचं सगळं.
ही ही आधी काढली होती.
ही काढताना एवढा मला रस नव्हता, पण नंतर तिचा उत्साह बघून जरा म्हटलं आणखीन छान अशी काढूया. मस्त सुकली ही. आणि दुसऱ्या हातावरती सरप्राईज आहे.
हे बघा, दाखवते तुम्हाला. विवान, मग प्रियांश, मग श्रेयस, मग इथे ओवी, अस्मी
इथे राखी आहे मध्ये, विवानचं नाव आहे आणि प्रियांश आणि श्रेयसची स्पेलिंग मोठी असल्यामुळे त्यांना समोरासमोर लिहिलंय आणि विवानची स्पेलिंग छोटीशीच आहे.
आणि मध्ये इथे ही राखी आहे. हम्म. आणि ही वाली डिझाईन मला सर्वात जास्त आवडली. हाय फ्रेंड्स, तर आता मी उद्याच्या कार्यक्रमासाठी रेडी झालेली आहे. उद्या संडे आहे आणि आमचं रक्षा rakshabandhan तर मंडेला आहे. ते संडेला सगळ्या आमच्या आतूंची व काकांची वगैरे बहीण भावांची सगळ्या लहान मुलांची सुट्टी असते, म्हणून आम्ही एरवीचा जो रक्षा कोणता पण फेस्टिवल असेल तो आम्ही संडेलाच हे करतो, साजरा करतो आणि मग मंडेला नंतर असंच
हम्म. <laughs> तर अवनीला असं म्हणायचंय, उद्या सेलिब्रेशन करणार आहोत आम्ही, कारण उद्या सगळ्यांना सुट्टी आहे आणि मंडेला सगळ्यांना सुट्टी नाही आहे, म्हणजे फक्त लहान मुलांना सुट्टी आहे.
असंच करतो.
तर संडेला भांडूपला सेलिब्रेट करणार आहे आणि मंडेला आमच्या घरी अवनी, अस्मी आणि विवानचं rakshabandhan सेलिब्रेट होईल. तर बऱ्याच कमेंट्स होत्या तुमच्या, नेहमीप्रमाणे आमचा गॅप झाला की तुम्हाला अशी वाट बघावी लागते, कमेंट कराव्या लागतात की तुम्ही आहात कुठे, व्लॉग्स का नाही येत आहेत. तर सध्या ते बाळ पण वाढीस लागतं आहे, या दोन्ही बाळांची गडबड शाळेची आणि खूपच धावपळ धकाधकी थोडे दिवस होणारच आहे. सगळे रिलेट करू शकतात. लहान मूल असेपर्यंत आपण कितीही ठरवलं तरी पण आपण नाही अजून करू शकत की मी रोज एवढा वेळ काढूच शकते. तर त्यामुळे जरा व्लॉग्स किंवा आम्हाला व्हिडिओज बनवण्यामध्ये खूपच डिले होतो आहे. तर कधी कधी असं होतं कंटेंट रेडी आहे पण व्लॉग अपलोड करायला किंवा एडिट करायला वेळ मिळत नाही आहे अवनीच्या पप्पांना, आणि ऑलमोस्ट तर कंटेंट गोळा करणंच आम्हाला शक्य होत नाही. म्हणजे एवढं क्यूट, एवढं कधीकधी सुंदर असं सगळं कंटेंट असतं या लहान मुलांमध्ये, पण ते कॅप्चर करायला आम्हाला तेवढा वेळ नसतो. तर त्याबद्दल खरंच सगळ्यांना सॉरी, क्षमा असावी. तुम्हाला एवढा वा एवढा वेळ वेट करावा लागतो व्लॉगसाठी. तर पुरेपूर ट्राय करतो आहे आम्ही रेग्युलर व्लॉग्स टाकण्यासाठी. तर तुमच्याच आशीर्वादाने त्या प्रय आशीर्वादाने त्या प्रयत्नांनासुद्धा यश येईल.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आणि आज आम्ही निघालो आहोत भांडुपला. सगळी तयारी करतायत आणि तुम्हाला मध्ये मध्ये आवाज येत असेल बाबूचा. बाबू, बाबूने नवीन कपडे घातलेत. आणि ही बघा, मी माहितीये कोणता ड्रेस घातलाय. त्या दिवशी मी मम्माकडे गेलेली, मग मम्माने मला शॉपिंग केली. पहिल्यांदा मी तिच्याकडे आईशिवाय राहिली होती, म्हणून तिने मला असं शॉपिंग करायला नेलं. मग तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही सगळ्या हे बघा इथे बॅगा सगळ्या ठेवल्या आहेत. आणि आता आम्ही पोचतो डायरेक्ट भांडुपला आणि भांडुपला जाऊन तुम्हाला भेटतो. आणि हे बघा माझी मेहंदी बघा कशी रंगली मस्त, ही बघा. हा तर मित्रांनो, आता आम्ही भांडुपला पोचलो आहोत. आणि आता मी प्रियांशला राखी बांधते. दादा कुठेतरी बाहेर गेलाय अमोल काका बरोबर, मग त्याला मी नंतर राखी बांधते.
अमोल काका कधीपासून बोलायला लागलीस तू?
हा
बाबू काका सोबत बस अशी ये इथे.
आता मी अमोल काका आई, मी इथे हे करू
नको नको, ते नको लावू, असंच लाव. आधी हळद फक्त कुंकू लावायचं, कुंकू तांदूळ.
त्याका सांगतोय.
तिकडे बघ.
मी आपले केस
तांदूळ
प्रियांश इकडे बघ,
जाऊन विंचते.
प्रियांश भाऊ आधी शांत बसलाय.
ई, ई. ए बघ, इथे बघ, इथे बघ. अरे इथे बघ.
वरती बघ, वरती.
वर बघ, वर.
लाजला.
इवा दिवा इवा.
ते आता पहिले
आहे, आधी राखी बांधायची का?
हा
नाही नाही, पण असं
माझं पण तसं. अरे बाबा, काय केलं का?
हात दे बाबू.
हात दे, हात दे.
हात दे. तो नाही
तो तो
तो नाही, तो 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 हात दे.
तो नाही
बाबू, तो हात, तो हात.
वा, ए उलटी आहे, उलटी आहे, थांब.
जातली.
अशी हा हत्ती.
हत्ती हत्ती सरळ जा.
वाव, छान छान.
अरे ती
असं
काय बसणार नाही
लाईट वाली ह्याची होती, पण ती परत कशी मोठ्यांची नाही, छोट्यांचीच होती.
काय?
मग मला लाईट वाली
गरम झालं. एसी चालू आहे पण गरम होत आहे.
हम्म.
हेच ओपन आहे ना.
बाबू,
ते दरवाजा
मान.
काय पाहिजे? हे पाहिजे की हे पाहिजे? हे पाहिजे, हे पाहिजे,
हे हे बघ. हम्म.
हे पाहिजे.
कडून बरं एक.
ताई ऑप्शन देऊन भरवते.
हम्म.
थांब थांब, मी बरोबर ना.
थांब बरं होते.
थांब थांब थांब.
बांधली व्यवस्थित.
हम्म.
हो
असं डुलतोय.
आता ओवाळ घट्ट पकडवणे.
नारळ पकड हा नीट.
नारळ पकडा.
झेपेल का तुला?
हा हळू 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 हळू.
हळूहळू ओवाळायचा.
खा.
आ, बघते बस.
सगळे खा खा खा.
भूक लागली?
राखी बांधानी खा.
अरे अरे,
अरे लाजतेस काय?
ऐक बरं, ठीक आहे, मी बांधते, मी बांधते. उभी राहा फक्त, मला बोट दे तुझा.
त्यांचा बांधू नको.
अच्छा हा, खाऊ खाते.
खा.
गुड्डी
माझा मोबाईल घेऊन येशील येताना.
बाबू ये इकडे.
आला माझा हिला पण.
थांब थांब थांब.
भाऊ खाजो.
भाऊ खाजळ. काय ग,
ते पाहिजे, हे पाहिजे की हे पाहिजे? नाही नाही, आधी राखी बांधस मी.
बोलतोय हे मागू की ते मागू.
आधी राखी बांध.
काय खावायचं ते खाल्लंय, आता काय खाऊ?
थांब, थोडेसे थोडेसे थोडेसे.
आधी जिलेबीवर हात ठेवला, नंतर पेढा ठेवला. ए थांब, देणार बाबू.
बाबू थांब, चटका लागेल तिथे.
चटका लागेल.
खा खाव आधीच खाल्या.
बाबू हात दे. आता हा
दोनों हातात एक एक बांधा.
हा हात दे, हात दे.
भाव ओळखू.
हे बघ ह्याच्यामध्ये काय बिचारा,
टिक्का दिया वहिनी, टिक्का लाव ना जरा, टिक्का दिसत नाही.
हिने असा दाबला का तो पुसून टाकला. थांब लावते, थांब बेटा, थांब थांब, मी बांधते.
लाव अवनी त्याला.
तुका काय तुका पेढो आहे का जिलेबी?
वर लाव, काजळाच्या वर लाव. इथे वर.
तुका हात सारखा.
ये.
इकडे बघा, इकडे बघा.
अशा प्रकारे छोट्यांचं rakshabandhan झालंय, आता मोठ्या बसतील सगळ्या rakshabandhan करायला.
ही बघ मेहंदी, ही बघ तुझं नाव
अरे एक मोठा भाऊ बाकी आहे अजून.
मेहंदी दाखवते.
लिहिलंय.
अरे हा, छोट्यांचं बाकी आहे अजून.
अरे बाप बाप.
ए चला बसा पटापट.
तो मला वाटतं कपड्यांमध्ये कंटाळला आहे.
हम्म.
का?
आता मी दादाला राखी बांधते, प्रियांशला बांधून झाली.
किती करतो एवढा?
काय माहिती पाणी गळतंय.
बाहेरचा पाईप जरा हलवते.
हाय, ते बघ.
बाबू केस सोड, तुझे केस सोड.
हस हस. बांधली राखी.
पाया पड, पाया पड.
हे पाया नाही.
अरे आशीर्वाद दे.
आशीर्वाद दे भावा.
जा दे, गिफ्ट देते.
आणि आता ladki bahin.
आता ladki bahin कोणती ladki bahin
अगं बाया.
तू दोन्ही the less तिला.
आहे ही?
हा नाही
हो रे.
हे घे.
तर आपल्या इथे पिसकटायचं.
नाही नाही, दोन्ही पण आहेत.
तुझ्याकडे दरवर्षी rakshabandhan ला अस्मी येणार हा?
पप्पी द्यायची नाही.
इथे इथे राहू, इथे
काय
दरवर्षी कोण येईल बाबा?
दोघी जणी येणार आता पुढच्या वर्षी.
नाही नाही बाबा.
ते हवा
हत्ती.
हा, ते बाबांची आणि
भूक लागली पाहिजे, भूक लागली काय?
काय माहिती.
काय ना
पप्पा काय आला?
भूक लागली.
हा
भूक लागले.
कोण आहे कोण कोण आहे?
भूक लागली का? आणि दादाला अशी छानशी पा दे. दादा इकडे ये, जवळ ये, जवळ ये. आ
काय आलं त्याला? त्याच्याकडे नको जातात लक्ष द्यायला. हा, आता ते आहे ना.
बाबा.
अजून ह्याच्यात आहेत.
हा, घ्या घ्या.
तुमचं करून घ्या पहिला रक्षाबंधन.
फोटो सेशन झाला, पटापटा करूया.
रक्षाबंधन करून घ्या ना परत कसं आता.
दादाला करून घ्या तो पहिला.
नाही, एकत्र करायचंय ना.
हा
बघ, आहे मी तेवढं आणि तेवढाच इम्पॉर्टंट असेल.
कट होईल ना तेवढं. आता रस्ता काढ.
हा, आणि कमी कमी
गुगल पे मुळे सुट्टेच नाही म्हणून आईला.
नाही, ते असाच केला होता.
आठशे पाच.
अरे तुम्ही सगळे बाजूला व्हा.
मम्मी पप्पा इकडे नाही आली हो.
नको घालू पिंकी, ते पेपर नको घालू.
ते दादरला गेलो, ते साखरपुडा झाला.
दादा इथे बघ.
ते पण
ते दिसत नाही ना.
ते दिसत नाही ना हा हा मध्ये ठेव टेबल.
अरे, मग त्यांना वेळ लागणार तिकडे.
फॅन लावा
थोडासाच
वरती जागा घ्या जरासं, बरं वाटेल.
हो, नको नंतर घेतो.
बघा.
ए इथे बघा.
अरे आशीर्वाद द्या पप्पा.
ए ए, आहेस कुठे?
ठीक आहे लगेच मिटवून टाक.
आ, वरती आहे, वरती ये, वरती.
हा हा, वरच राहा.
थांब थांब.
ए इथे बघा.
ताई.
म्हणजे वीस रुपये भागवून टाकला सगळ्या. असं काय
का नाही?
तुझ्या मनात वाटत का कर.
कसा कर?
आजूबाजूचं कमी घ्या.
काय नाही, झूम करा.
आता इथे बघ. हा, दोघांनी पण तिघांनी पण बघ.
तिच्या ती पटकन सोडून बिडून ठेवते मनात नाही. कार्डवर कोण नाही द्यायचा.
अवनी अस्मी श्रेयस.
थोडासा
आज तोंडाक लावलं नाही तरी लावून घ्यायचा.
हे काय आहे मग?
पूजा इथे बघ. हा काय?
अवनी पडशील.
हा?
अवनी, अवनी.
डन, छान आले.
हे असं ठेवतो असं ते.
ते कुठे नेणार नाही?
प्रूफ.
हे काढा काढा. विमान. ए, नाही, हात नाही ठेवायचा ना.
असे असे ठेवा, अशी करा.
थांब थांब.
जनगण मन.
हा, खालून बरोबर नाही होत शंभर टक्के.
गुड्डी, तू इथे समोर उभी राहा, मग फोटो काढते.
तुम्हाला दिसतो काय?
हा, विमान दिसतो.
त्या दोन अँगल दोन घ्या.
हा हा
पुढे लाडू
हा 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 तसंच बरोबर.
हो हो.
तेवढी इनफ आहे, त्याचं काळं पडलं.
ते आतमध्ये आहे ना.
त्याच्या ताटात हा उचलतोय पापड.
अरे वा.
आवडी.
दात दाखव ना.
तो सगळं कुस्कर करून टाकणार.
एवढा मोठा पापड मला चावायला जमतच नाहीये.
इकडे ये, मी भरवते माझ्या पुढे.
आणि आता आम्ही जेवायला बसलोय.
ए सोनू, तू मध्ये बसली आहेस.
जेवणामध्ये आहे पुलाव, अ, छोल्याची भाजी आणि लिज्जत पापड.
ये म्हणून सांगत नाही ऐकलं.
आय उठ.
परीक्षा होती ना. Bye bye. अशा प्रकारे निरोप समारंभ आता चालू आहे. झाली भेटली दादाला. टाटा बेटा.
मधून जातो.
आणि दुसरा पार्सल कुठे आहे?
आणि हे बघा, माझं स्वतःच घर आहे.
चला.
विवांची तयारी मी करायला घेते. तर अ, अवनी आधी बाबांना राखी बांधते. बाबांची बहीण आली नाहीये, तर rakshabandhan दिवशी हातात राखी पाहिजे. तर दोन दोन नाती आहेत, तर मी म्हटलं तू बांध राखी. तर अवनी बाबांना राखी बांधते आणि गिफ्ट मागते. तर तिचं गिफ्ट काय असणार? एक प्लेट पाणीपुरी आणली की खुश बहीण.
बस बस.
असं वर चढ, वर असं करायचं.
राखी बांधताना तुम्ही मला
हा बस, पाया पड, नीट पड, नीट पड.
अरे बापरे.
आता काय गिफ्ट काय करणार त्याच?
पाणीपुरी खाणार.
दात कुठे आहेत? पाणीपुरी चावाय.
फ्रेंड्स, आता काल तुम्ही बघितलं भाटुमचं rakshabandhan झालं आणि आता घरात rakshabandhan आहे अवनी, अस्मी आणि विवानचं. तर ही छोटीशी तयारी केली आहे. ताईनी एक्सप्लोजन बॉक्स बनवलाय, त्यांच्या शाळेमध्ये ऍक्टिव्हिटी होती rakshabandhan निमित्त. आणि विवानने मार्केटमध्ये जाऊन गिफ्ट आणले. <laughs> तर ह्याच्यामध्ये क्यूटशी राखी ठेवलेली आहे. आता सध्या तो लहान आहे तर गोंड्याच्या राख्या घेतल्या ज्या आपल्या जुन्यापासूनच्या छान क्यूट दिसतात अशा चालत आल्यात. आणि या ताईचे चॉकलेट्स खाऊनच संपत नाही, आता त्याच्यात पाणी घेऊन पिते.
ताई
तर आता फटाफट दीदी फटाफट आपण rakshabandhan यांचं सुरुवात करूया करायला. तर आता विवान बसू शकत नाहीये, आता जसं बसेल तशी त्याची राखी बांधून घ्यायची आहे. चला
आधी मी म्हणते आणि मला ना गिफ्ट बघूनच उत्साह होतोय.
ये स्वाती, याला घेऊन बघ. असं काय नाही, कपडे तर छान आहे.
आधी तू पण
खाला वाकून जाईल तेव्हा.
हे टोपी आहे.
हे टोपरं कशाला लावलंय? काढायला पाहिजे होतं ना.
सोनू थोडसच लाव.
लाव.
आले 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 आले.
हा, तांदूळ लाव.
आ
तो वरचा माझा मोबाईल
एकच दे, एकच एकच सिंगल सिंगल स्क्वेअर.
हे मुन्ने, ए मुन्ने, इथे बघ.
ए मुन्नी. आणि फ्रेंड्स, ताईने एक्सप्लोजन बॉक्स बनवलेला राखी स्पेशल, तो आता ती ओपन करते. ओ
चॉकलेट पडलं.
काय आहे ह्याच्यात? लव्ह you Vivaan,
आणि ह्याच्यात बंद करे. हे बघा
परस्परम भावने. आणि राखी खोल,
हा
राखी
हे बघ, पिंक राखी,
राखी बांधली.
सोनू.
क क क अरे वळवळ्या, अरे
थांबा थांबा.
दादाला जरा आपण कम्फर्टेबल करूया.
दादा कम्फर्टेबल होऊच शकत नाही.
बघ बघ बघ,
असंच बांध.
असेच बांधूया.
धर अवनी, भात धर.
अच्छा प्रकारे राखी बांधलेली आहे ताईनी. कुठे जायचंय तुला?
बाजूला ठेवा त्याचं.
आई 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 डायनासोर नरम गिफ्ट.
<laughs> आई ताईला नरम गिफ्ट दे, ते भरीव दिसते ते मला दे असं.
तो देतो का?
तुला नाही सोनू,
अरे बापरे,
तू अवनी ताई फ्रॉम विवान. ताई जवळ ये आता. आले दे
गुंडी.
बाबूजाची.
अशा अशा ये इकडे, तिकडे बघ.
नाही, या साईडला.
हा.
आता दीदी ये, दीदी दिली दिली नंतर फोडणार त्याच्यात
साखर दे.
काका सांगत होता खयच्या बटन
थोडंसंच.
अरे
लावायचं काय करायचं ते हिले हिला विचारा, तुमका नाही समजत.
थांब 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 थांब. थोडंसं लाव, लाव पटकन.
व्हेरी
आ
आले दादा
वा वा वा.
वहिनी पकडा त्याला. बघा आता.
का दादा
अरे
अरे हात दे ताईला, हात दे, नाही तर खाय तुका.
ए हात दे रे.
असं असं इथून या बाजूला
तो डोळे फिरवत्या.
हे ठेव,
ठेव आता पाया पड, पाया पड.
आई आई आई.
हे घे
घे आता.
दीदी तुझ्यासाठी.
कोणाचं?
बाळा मा भाई. अरे वा, देतोय देतोय.
आय ले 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 दीदी ये लवकर लवकर लवकर.
आई. अरे किती चाटतास ग काका.
तो बघ खातोय तुला.
अरे बापरे, बस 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 बस.
बस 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 बस.
दे माझे गिफ्ट. तर मित्रांनो, आता आम्ही आमचं गिफ्ट फोडतोय. फोड. ओ
भावाचं काय चाललंय?
भावाला आता दुधू पाहिजे.
पाऊच.
प्लास्टिकची हो.
झाली खुश. चेहरा चेहरा चेहरा. एवढ्या मेहनतीनंतर
म्हणून म्हणून हे करत होती ते तुला पाहिजे हे म्हणाय. हे बघ, हे पण भेटलं.
युनिकॉर्नच्या इरेजर,
युनिक ही चॉकलेट, छोटीशी चॉकलेट
छोटीशी डायरी, पेन पेन्सिल,
दाखव इकडे.
चॉकलेट आणि ही एक छोटीशी डायरी. आता मी सगळे खाते. आई, पेन पेन्सिल कशी
पेन पेन्सिल आहे हा.
हे बघ, पेन पेन्सिल आहे. त्या बुक मध्ये लिहायचं बघ. आणि जे
तो चॉकलेटचा बॉक्स दिसल्याबरोबर ताई खुश झाली.
हा
आणि आता आमच्या विवानला भूक लागली आहे. तर तुम्हाला हा rakshabandhan चा व्लॉग आवडला असेल तर
प्लीज या व्हिडिओ.
खूप दिवसांनी केलेला.
हो, खूप दिवसांनी केलेला, जवळजवळ दीड दोन महिन्यानंतर केलेला व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
हा काय मस्त आहे ना. Thank you गोंडी. अरे खूप होते ना. अरे हे बघा बोल. Thank you गोंडी.
आम्ही तुमच्याशी नेहमी नेहमी भेटण्याचा प्रयत्न करतोय.
सॉरी.
भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत.